सगळे सोयऱ्या अध्यादेशाचा कायदा करावा म्हणून नवीन आंदोलन तुम्ही हाती घेतलंय काय आंदोलनाचं स्वरूप आहे ते आम्हाला सांग म्हणजे हे बाकीचं आंदोलन सलग सुरू माणसं आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा आधी अधिसूचनेची अंमलबजावणी व्हावी म्हणून व्हावी म्हणून जे काय असतील आता किती येते कसं होतंय तर महाराष्ट्र भरातून मराठा माणसं हे लेकरं या लेकरांना न्याय मिळावा म्हणून वृद्ध माणसं माता माऊल्यासुद्धा अमरण उपोषणाला सुरुवात करणार हाही विषयाचं झालं आहे जर कोणाच्या जीवितास काही धोका झाला आमदार मंत्र्यांनी यावं आणि जर इच्छा असेल मराठा समाजाच्या बाजूने उभा राहण्याची ओबीसी बांधवांची सुद्धा बाकीच्या जात इतर धर्मांचेसुद्धा आमदार मंत्री मोदय येऊ शकते काही अडचण नाही आहे त्यांना येण्यासाठी हा ही चौथा मुद्दा झालेला आहे राजकीय नेत्यांनी आमच्या कोणत्याही मराठा समाजाच्या मुलाला त्रास द्यायचा नाही आंदोलकाला निष्पाप आंदोलकांना गुतवायचा प्रयत्न करायचा नाही कोणाला दादागिरी सुद्धा राजकीय पक्षाच्या नेत्यानं कार्यकर्त्यानं ना, करायचे नाही केले तर नावीला जाणं मग आम्हाला सुद्धा जसं तसं उत्तर द्यावं लागणार जर को एखाद्या मुलाला निष्पाप मुलाला विनाकारण पोलिसाकडून त्रास झाला कोणी दुसऱ्यानंच काही केलं आम्ही शांततेत आंदोलन करतोय त्याला त्रास दिला तर कलेक्टर ऑफिस समोर त्यांना निवेदन देण्यासाठी मोठा रस्ता रोको करून निवेदन दिलं आहे पण पण पूर्ण जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या वतीनं हा रस्ता रोको केला जाणार आहे पूर्ण मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण गावं जिल्ह्यातले एकाच ठिकाणी एकाच वेळी राज्यभर जमणारे आपण आपल्या जिल्ह्यात एकाच वेळी एकाच ठिकाणी निवेदन देण्यासाठी निवेदन राहणारे घेण्यात यावं म्हणून तात्काळ न्यायमूर्ती साहेबाच्या समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यात यावी मराठवाड्यात नोंदी सापडाव्यात याबाबतही ती मागणी असणारे निवेदन देताना आंदोलन यासाठी आहे दर्दी वचं पण आणि त्या अधिसूचनेची करावी याबाबतही मागणी के केलेली कारण चोवीस फेब्रुवारीपासून जे आंदोलन सुरू होतं आहे आपलं या आंदोलन हे शांततेत राज्यभर असणार प्रत्येकजण मात्र आपण आपल्या गावात रास्ता रोको आहे आपण आपले गाव सांभाळायचे आपण आपल्या गावातच आपली शक्ती दाखव आणि तीन तारखेला जो आ, राज, राज्य राज्यभरात जिल्ह्यात मराठा समाज एक शक्ती दाखवणार आहे त्या दिवशी त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबईला जर सरकारनं तोपर्यंत नाहीच केलं अंमलबाजावणी तर मग मुंबईकडे पुन्हा एकदा प्रचंड शक्तीनं मराठा समाज जाणार प्रत्येक गावातून समस्त गावकऱ्याच्या वतीनं हे निवेदन दर दिवस दिलं जाणार दर दिवस रास्ता रोखो करून दर दिवस दिलं जाणार आहे की तुम्ही अंमलबाजावणी करा आता दर दिवस मागणी करणं का चुकीचं आहे का हे का चुकीचं आहे का काय सुव्यवस्था वेगळा तर प्रश्नच नाही याच्यामध्ये या राज्यव्यापी आंदोलन आता आम्हाला तर आम्ही तर आचार आदर्श आचारसंहितेचं आदर करणार आहे म्हणूनच आम्ही अगोदरच सांगितलं की आमचा ज्वलंत प्रश्न आहे आणि निवडणुका सुद्धा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच आहेत लोकांना न्याय देण्यासाठीच आहे तर मग पुढं टाकला आम्हाला न्याय द्या हे आमचं म्हणणं आहे तुम्ही जरा पुढं टाकला अरे हा

हा कारण पंधरा वीस दिवसांना का आला नदी लावलं इकडं आम्हाला व्याख्या दिल्या सुद्धा त्यांच्याबद्दल माफी पण हे बाकीच हे ट्रॅप हे याच्याबद्दल काय नाही यांना याच्या हाताने पाणी प्यायला पाहिजे होतं तो मोठा तो मोठा जाऊ द्या मग ते ट्रॅप याच्यातच होणार होता रॅलीतच पण ते धाक त्यांनी त्याने असा दावा केलेला आहे की जरांजीच्या हो प्रत्येक कृती साधायला लागलेत कारण यांना दोन चार जणांना काही मिळालंच नाही आम्हाला मिळवायचं होतं यांना मिळवायचं होतं ते व्यासपीठून खाली जा हा मी सरळ सरळ चूक मान्य केली बाकीचे प्रश्न त्याच्या उत्तर देत नाही मला कारण त्यांना काय मिळवायचं का होतं काय होतं हे शिंदे साहेबाच्या प्रवक्त्या कस कोण कसे आले हे दोन कशी येत होती कोणाचा पीएम येत होता हे ये सगळं माहिती आहे सगळ्याला आता माझे ते लक्षात आलं आता कन्हा हॉटेलला आलेला हे सगळं माहिती आहे आम्हाला कनाय हॉटेलला सगळ्या रेकॉर्डिंग बी आहेत त्याच्या शूटिरियाला प्रश्न असा आहे की त्यांनी जो दावा केलेला आहे तुमच्या सगळ्या कृतीमध्ये ते सहभागी आहेत आंदोलनामध्ये सुरुवातीपासून आहेत ते दादा खरं दादा आत्तापर्यंत गोड होतो ना मग मी सहा वर्ष सहा महिने मी चांगला होतो ना सहा उदाहरण घ्या घ्यावं मराठ्यांनी हा मी मराठ्याच्या बाजूचा आहे यांना काय मिळालं नाही यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं समजून घ्या आता मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे याच्यात त्याचाही नेता आहे यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसन त्याचा शब्द आत्ताच सांगितला नव्हतं मी काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठा झालो असतो तेव मग त्या मराठ्यांचा लॉस करणारा माणूसच मला सांग नको आहे त्यावेळेस जर महाराजांच्याबद्दल माझ्याकडून शब्द गेलेत तर मी त्यांच्या चेरणी महाराजांच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चेरणी लीन होऊन सरळ माफी मागतोय आयुष्यातली पहिली माफी हो इतकं मानतोय मी त्यांना प्रसार करतोय त्यांचा वारकरी संप्रदायाला मानणारा पाठ्यायो विद्रोही नाही हा विनाशी नाही त्यांच्याबद्दल तो विषय माझ्यासाठी महाराजांच्याबद्दलचा मी काना लातलून हे सांगितलं ना ते बाकीचे विषय हे चालणार आहेत त्या महाराजांच्या बद्दल मात्र आपण ते आधी येत होते नंतर कुठं आले नंतर आलेत का यापासून जुळून दिलं नसत ना मी काहीतरी एकदम सोपं आहे याच्यात शिंदेसाहेबाचा बी एक प्रवक्ता आहे नसता ज्याला साध्या मोबाईलचं फेसबुक बी विचारित नाही त्याला लाईव्ह मीडियाचे हेड ऑफिस कस काय विचारायला लागले समजून घ्या ना थोडं ज्याला फेसबुक लाईव्ह कारण उपोषण करताय करून बघा मला मग कळून तुम्हाला सात आठ नऊ दिवस उपाशी राहिले काय होते त्याच्यातून गेले असते तर आपली सप्शल माघारे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चिरणे लिहून आपण सरळ तुकाराम महाराजांची माफी मागतोय कारण आपण त्यांची बघतोय वारकरी संप्रदायाला मानणारे याच्या पुढचे आरोप हे ट्रॅफिक मराठा समाजाला मिळू नये त्यांना वाटत होतं ह्या प्रक्रियेत जर आपण राहिलो तर याचं क्रेडिट मराठ्यांना मिळण्याऐवजी याला मिळेल मी एकदा सांगा मला क्रेडिट घेतलेलं मी सांगितलेलं जनतेला क्रेडिट मिळायला पाहिजे आणि त्यांना दोन चार जणांना मिळवतो असं म्हणून ते मध्ये आले नाही व्याख्या त्यांनीच दिलेली आहे मग ते व्याख्येच्या अंबेल भजन करायला कोण येणार रे त्याचा मराठा समाजावर काही परिणाम होईल असं तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं होतं ते मी मिळवून दिलं नाही म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका हे लक्षात ठेवा हो हे हो, पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार संधी नव्हती त्याला पाणी पाजच होतं वाटतं त्याच्या हाताने मला त्याला मोठं होतं आणि मोठं होऊन मग त्यांना त्यातून आम्ही हे केलं आम्ही मिळविलं आम्ही बरोबर मॅनेज करतो मग आता आम्हाला काय असे हात पसरायचे असतील मराठ्या जीवर त्यांना दोन तीन जण आहेत त्याच्या त्याच्या संघ दोन तीन जण आहेत त्याच्यात कारण ते बुच्चू भाऊ संघ यायचा मग त्यांना काहीच मिळालं नसेल याच्यात नाही का मग कोणाची माफी मागितली त्याची त्याला बोलत सुद्धा नाही मी तू के केवढ्या कवडीचं किमतीच आहे ती बोलत सुद्धा नाही तू काय महाराज आहे असला महाराज असतो काय मग

देव पाया दे इतका मी मोठ्या मान्य करतोय की ती परिस्थिती असते आतापर्यंत तुम्ही भाषणात असं म्हणाले की या सगळ्या आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये साडेपाच पावणे सहा महिन्यामध्ये अनेक असे ट्रॅप वाले काळामध्ये अधिवेशन सुद्धा आहे या काळामध्ये काय काय मला काय का ते ज्ञान नाही ना तू तो आणि आता माझ्याकडे काय आले रिएड गेलो होता मी नांदेडून आले त्याच्यात आणखीन एकोणीस वीस एकवीस जण आहेत त्यातले पाहिला बाहेर निघाले सगळे दबले होते मला माहित झालं ते काय का काय करणार आहेत काय काय तर रॅलीत येणार होते नुसते आणि बोललो नाही म्हणून नाराज होऊन प्रेस घेणार होती प्रेसची एक मिनिट आहे एक मिनट मी यांचं म्हणणं सगळ्यांना गुंडळून धराव सांभाळून चांबळून तू चोळे हो ना मी नाही मी एकेखोर नाही मी समाजाकून खोटं नाही बोलत नाही नाही ते मुद्दाम सांगणं आता गरजेचं आहे की मी समाजकोणच आहे समाजासाठी एकेखोर आहे मी समाजासाठी कट्टर आहे मी समाजकोणच वाढणार तुमच्या स्वार्थासाठी नाही वाढणार फक्त जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या आडून सरकारचा ट्रॅप चालू नको लक्षात ठेव सरकारचा ट्रॅप चालू नको मी तर आता पुरा झुकलोय जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या समोर आणि सगळ्याश्वरीच्या अंमलबजावणी झाल्यानंतर मी लोटांगण घालील तिथे काय लहानपण नाही आहे मला कारण आम्ही शिष्य लोक आहेत त्यांचे वारकरी संप्रदायाचे या आंदोलनाच्या काळामध्ये अधिवेशन आहे अर्थसंकल्पी आणि ते पाच दिवसात असणार आहे सव्वीस पासून सुरू होते तर तुमचं काय म्हणणं आहे की या अधिवेशनामध्ये हा विषय चर्चेला जावा <laughs> किंवा त्याच्यात पहिल्या दिवशी किती तारखेपासून कि आहे सव्वीस फेब्रुवारीपासून नियोजित अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे नाही आमच्या हातात ते त्यांच्या हातात हे हातात आमच्या आम्हाला वाटलं होतं गोरगरीब मराठ्यां अधिवेशन घेतलं याच्यात घेते सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील नाही केली आता त्याच्यात घेतील कशावर त्यामुळे आमचं आम्ही सुरू केलं पासून आता लढायला गोरगरीब मराठ्यांनी गोरगरीबांच्या मराठ्यांसाठी फक्त सरकारने लक्षात ठेवा ट्रॅप बंद करा ट्रॅप बंद करा आणखीन जड जाईल तुम्हाला ट्रॅप बंद करा हे चाललेली याच्या अगोदर एक टाकला आहे तो मोडला हि दुसरा टाकला आहे बंद करा आणखीन सोळा सतरा आहेत तुमचे ट्रॅप आम्हाला माहीत आहेत तुम्ही हे बंद करा आणखीन समाजाचा रोज जास्त सरकारवर घेऊ नका सरकार यांना मायाजाळात अडकवते गोड गोड बोलून आणि आमिष दाखवतोय आणि त्या आमिषाचे पुढे तुम्ही बोलतात पण तुमच्या एक ध्यानात नाही खूप दिवसानंतर मराठा एक झाला आणि मराठ्याला आंदोलनाची धग देशात सगळीकडे जाईल असं तुम्ही बोलताना म्हणाले की देशाची नाचक्की आपल्या राज्याची नाचक्की पण होईल कारण वृद्ध माणसं सुद्धा अन्न त्याग आंदोलन करतायत नातवांसाठी उपोषण करते वगैरे करत या आंदोलनाची धग म्हणजे अंतरवलीच्या आंदोलनाची धग राज्यभर गेल्या पोरवायचा पहिला टाकायला गेला तुम्ही फेल गेला दुसरा टाकायला गेला तो फेल गेला हे तिसरा आहे आता मीडियाचं व्यासपीठ उभा करून दिलं आणखी सोळा सतरा ही। आ, हे आले आहे आता लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि त्याच काळात आंदोलनाची ही सुरू होईल तर त्या लोकसभा तितक्या दिवस घेईल हिवज्याच्या माग बगलात गुंतून पळत होता त्यांचं सुद्धा नाव घेईल मग असं पळायचं याचा अर्थ असं महाराष्ट्राने महाराष्ट्रातील मराठ्यांनी घ्यायचा का की असा जर मराठ्यांना सरळ सांगतो यांनी प्रश्न विचारला म्हणून मला या आंदोलनातून बाजूला काढायचं आहे मराठ्यांना मिळून द्यायचं नाही मराठ्यांचं वाटलं दहा टक्क्यावरच करायचं आहे यांना हे बी खड्ड्यात जाईन आरक्षण मराठ्यांचं पुन्हा वाटलं कारण हा विषय आता तर कायमचा संपवायला लागलो लाग मी सगळ्या स्वराच्या माध्यमातून आणि हा संपू द्यायचा नाही आणि संपू द्यायचा असला तर आमचं ऐक असं म्हणणं त्यांचं आमचं ऐक आम्हाला घेऊन चल आम्ही म्हणतो त्याच संघ बैठक कर आम्ही म्हणतो मुख्यमंत्र्यांचा ऐक किंवा सरकारचा ऐक असा ट्रॅप ते म्हणते तसं नाही ऐकत मला मय व्याख्या पाहिजे सगळ्या सोयी यांची ते मराठी ठरविणार महाराजांबद्दल एवढी उत्तर मिळाली महाराजांना घेतलं तुला एवढी उत्तर नसते मिळाली कारण मराठ्याच्या नजरेत तुला किंमतच नाही yes. चलो धन्यवाद yes, यांचा उपस्थित आज बारा बारा यांच्याकडून कंटिन्यू असता एक विषय राहिला आलेल्या त्याच्याबद्दल आम्हाला सांगायचं सा आणि तुम्ही म्हणाले होते की न्यायालयाच्या ओके रे न्यायालयाच्या आदेशामुळे तुम्ही सलाईन घेणार असं सांगितलं आणि उपोषण सुद्धा सुरू ठेवणार म्हटलं काय नेमकं त्याच्याबद्दल मराठा समाजाचा आग्रह पण आहे त्यामुळं आणि मान्य न्यायालयाच्या सुद्धा सूचना आहेत आता दोन आहेत वयोवृद्ध चार येत आहेत का वीस हजार येते काही एक लाख येते म्हणून का म्हणजे मला माहिती अगदी तुम्ही ना फक्त मी प्रश्न विचारत नाही तुम्ही आम्ही चोवीस तास चोवीस पासून आंदोलन करणार बैठक है सब बैठने को आओ हमको अम्बल का है तुमको काम तो आपकी मांग है आप से आरक्षण आपको जो स्वतंत्र ओबीसी ऐसी मांगे ना दूसरे मांगे आचार संहिता लगेगी चुनाव आयोग का आपने एक अपील की है आपके प्रेस कॉन्फ्रेंस के दरमियान